नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अध्यक्ष निवड करत असताना सूत्रसंचालकानं अध्यक्षच्या निवडीपूर्वी आणि अध्यक्षांची निवड झाल्यानंतर सूत्रसंचालकानं काय बोलावं, अध्यक्ष निवड करत असताना सूत्रसंचालकानं कोणकोणत्या चारोळ्या वापराव्यात, त्या प्रसंगी कोणकोणते सुंदर आणि प्रभावी वाक्य वापरावीत, याबद्दलचाच मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आहे. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचंय तेही दररोज आणि मोफत, तर फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल तुम्ही दररोज पहा. चला तर पाहूया कार्यक्रमामधली अध्यक्ष निवड. खरं तर मित्र हो, कार्यक्रमात अध्यक्ष निवड ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आणि महत्त्वाची बाब आहे. ही निवड विचारपूर्वक आणि नियोजितपणे केली जाते, कारण अध्यक्ष हे कार्यक्रमाचे नेतृत्व करणारे मान्यवर असतात, प्रमुख अतिथी असतात. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक स्टेटस मिळतो, कार्यक्रमाला एक वेगळी उंची मिळत असते. अध्यक्ष निवड आणि त्या प्रक्रियेच्या दरम्यान सूत्रसंचालकानं सुयोग्य शब्दप्रयोग, आदरयुक्त भाषा, प्रेरणादायी चारोळ्यांचा समावेश सूत्रसंचालकानं या ठिकाणी करणं अतिशय आवश्यक आहे. तर अध्यक्ष निवड कशी करावी? एक, कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार निवड. कार्यक्रमाचा उद्देश आणि कार्यक्रमाचं स्वरूप लक्षात घेऊन त्या क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती निवडावी. उदाहरणार्थ सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर साहित्यिक, शिक्षक किंवा कलावंत हे अध्यक्ष म्हणून अशा कार्यक्रमासाठी सुयोग्य ठरतात. तर शैक्षणिक कार्यक्रमासाठी शिक्षण क्षेत्रातले मान्यवर निवडावेत. त्या त्या क्षेत्रातील जाणकार मुरब्बी व्यक्तिमत्व हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असते, हे सूत्रसंचालकाने लक्षात घ्यावे. 2, स्थानिक मान्यवरांना प्राधान्य. स्थानिक पातळीवर समाजसेवा, शिक्षण, कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील पदामधील सिनियर असलेली आणि त्या पदाला बहुमान प्राप्त केलेली व्यक्ती किंवा इतर क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे किंवा योगदान दिलेल्या व्यक्तींना अध्यक्ष म्हणून सन्मानित करणं योग्य ठरतं. 3, यथोचित सल्ला मसलत. तर पहा, संयोजक, आयोजक आणि नियोजन आयोजन समितीच्या सर्व सदस्यांशी सल्लामसलत करून योग्य व्यक्तीची निवड करावी. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ते सांगतील तेच कार्यक्रमाचे अध्यक्ष असतात. अध्यक्ष निवडीपूर्वी सूत्रसंचालकानं काय बोलावं?
अध्यक्षपदाची महत्त्वाची भूमिका सांगावी. निवड प्रक्रियेसाठी उपस्थितांमध्ये उत्सुकता निर्माण करावी. निवडणाऱ्या व्यक्तीचा उल्लेख आदराने आणि प्रेरक शब्दामध्ये करावा. उदाहरणार्थ, आज आपल्या या कार्यक्रमाच्या यशस्वी मार्गदर्शनासाठी व सन्माननीय अध्यक्ष म्हणून निवडीसाठी आम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्वाची गरज आहे. त्यांची उपस्थिती आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवेल अशा मान्यवर व्यक्तीला अध्यक्ष म्हणून नेमून आम्ही गौरवणार आहोत. त्याबरोबर त्यांचे मार्गदर्शन देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना लाभणार आहे. अध्यक्ष निवडीनंतर सूत्रसंचालकानं काय बोलावं? अध्यक्ष निवड झाल्यानंतर त्यांचे कौतुक करून त्यांचं स्वागत या प्रसंगी करावं. त्यांनी दिलेल्या योगदानाचा उल्लेख सूत्रसंचालकाने करून त्यांच्या उपस्थितीचं महत्त्व सूत्रसंचालकाने कमीत कमी वेळेत कमीत कमी शब्दामध्ये या ठिकाणी स्पष्ट करावं. याबद्दलचंच उदाहरण या ठिकाणी मी देतोय. तर मित्रांनो, आपल्या सन्माननीय अध्यक्षपदी राजेंद्र जाधव यांची नेमणूक झाल्याची घोषणा करताना मला अपार आनंद होत आहे. त्यांच्या अमूल्य योगदानामुळे अनेक कार्यक्रम यशस्वी झाले आहेत. चला, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचे स्वागत करूया. अशा रीतीनं सूत्रसंचालकाने बोलावं. आता सूत्रसंचालनासाठी वापरण्यास सुयोग्य असलेल्या या चारोळ्या पहा. कधी वापरायच्यात? तर कार्यक्रमाच्या अध्यक्ष निवडीपूर्वी या चारोळ्या या ठिकाणी वापरा. एक, सावली देईल असा वटवृक्ष हवा. सावली देईल असा वटवृक्ष हवा, मार्ग दाखवेल असा दीप हवा आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्षपदी योग्य व्यक्तिमत्व हवं, योग्य व्यक्तिमत्व हवं. दोन, जीवनभर मार्ग दाखवणारे, ज्ञानाचा दीप लावणारे, कार्यक्रमाचे सार्थक करणारे अध्यक्षपदी आदर्श व्यक्तिमत्व हवे. आता अध्यक्ष निवडीनंतर या चारोळ्या वापराव्यात. उदय होतो ज्यांच्यामुळे दिवसा, उदय होतो ज्यांच्यामुळे दिवसा, ते चंद्रासारखे शीतल वाटतात. अध्यक्षांच्या अस्तित्वानेच तर कार्यक्रम आपला अधिक अधिक उजळून जातात, अधिक अधिक उजळून जातात किंवा उजळून टाकतात. दोन, समाजासाठी ज्यांनी कष्ट उचलले, स्वप्नांना जे वास्तवात उतरवतात, त्यांच्या चरणस्पर्शाने आपला कार्यक्रम यशाला भिडवतो, आपला कार्यक्रम यशाला भिडवतो. आता सूत्रसंचालकांसाठी विशेष सूचना आहे. स्वागत, अध्यक्षांचं स्वागत करताना सूत्रसंचालकाने सुयोग्य शब्दप्रयोग करावा. आभार व्यक्त करा. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षांनी दिलेल्या मार्गदर्शनासाठी त्यांचा आभार मानणे विसरू नका.
व्यक्तीचा उल्लेख, अध्यक्षांचं कार्य, त्यांचं असलेले योगदान आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाची थोडक्यात ओळख कमीत कमी शब्दात, कमीत कमी वेळेमध्ये प्रभावीपणे सूत्रसंचालकानं या ठिकाणी करून देणं अतिशय महत्त्वाचं आहे. याप्रमाणे अध्यक्ष निवड आणि त्यांच्या सन्मानासाठी केलेले सूत्रसंचालन खरं तर बांधवांनो कार्यक्रमाचा दर्जा वाढवते आणि उपस्थितांमध्ये खरं तर सकारात्मकता निर्माण करते. या सर्व बाबी सूत्रसंचालकांनी लक्षात घ्या. मग पहा, तुम्ही अध्यक्ष निवडीच्या प्रसंगी अगोदर आणि नंतर केलेलं सूत्रसंचालन हे लोकांच्या कायम लक्षात राहील. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ फक्त मार्गदर्शन, हा व्हिडिओ तुम्हाला फक्त दिशा दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या कल्पकतेने, तुम्ही तुमच्या अनुभवानुसार, तुम्ही तुमच्या ज्ञानानुसार किंवा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या सादरीकरण कौशल्यानुसार यामध्ये तुम्ही बदल करू शकता. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की आम्हाला.